हे रडणारी शिवसेना कधीपासून झाली? अहो लढा आणि करा. त्यांच्या मांडीला मांडीला लावून सत्तेमध्ये वाटेकरी आहात ना तुम्ही?
ते करतील.
तुम्ही मुख्यमंत्री आहात ना?
खान हवा की बाण हा शिला नाहीये तरीही
अहो आता हिरवा साप कुणाला म्हणणार आहे? इम्तियाज जलील हे अपघाती खासदार आहेत, आता पुन्हा ते खासदार होऊ शकतात. संभाजीनगर आम्ही करणारच आहोत. आम्ही गेलो होतो, आम्ही सांगितलं होतं, आम्ही असं म्हटलं होतं, आम्ही आता विमानतळाचं असं केलेलं आहे, तरी ते केंद्र सरकारकडून. हे रडणारी शिवसेना कधीपासून झाली? अहो लढा आणि करा. सांगा राष्ट्रवादीला, सांगा काँग्रेसला, सांगा आणि घ्या करून. त्यांच्या मांडीला मांडीला लावून सत्तेमध्ये वाटेकरी आहात ना तुम्ही?
ते करतील.
तुम्ही मुख्यमंत्री आहात ना?
त्यांनी हिंदुत्व सोडले असं म्हटलं होतं, राऊतांनी सोडले असं म्हटलं पण होतं.
निश्चित निश्चित जर तुमच्यात हिंमत असेल तर करून दाखवा.
राम मंदिरावरही ते जरा आता वर्गणी की खंडणी असं म्हणतायत. म्हणजे शिवसेना हिंदुत्वापासून दूरच चालली आणि मनसे खूप जवळ येत चालली असं आहे का? मग तो एक जो गॅप असेल हिंदू लोकांना नेतृत्व वाटण्याचा आपलं, तो तो गॅप
ते तुम्ही ते तुम्ही समजा काय आहे ते, परंतु निश्चित निश्चित भगवा ध्वज हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. त्याच्यावरती शिवमुद्रेचं चिन्ह इथं आहे आणि आमचं निशाणी तर तुम्हाला माहिती आहे, रेल्वे इंजिन आहे.
हो.
रेल्वे इंजिनच्या समोर कोणी थांबत नाही.
नाही थांबत.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज उद्धव साहेब स्वतः मुख्यमंत्री आहेत. ज्या शहरांनी शिवसेना प्रमुखांवरती प्रेम केलं, ज्या शहरांनी हिंदू हृदय सम्राटांवर भरपूरून दिलं, त्या शहराचं नाव ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी संभाजीनगर केलं ते अद्यापपर्यंत होत नाही, याचं दुःख आमच्या मनामध्ये सलतंय.
तुम्ही अल्टिमेटम वगैरे दिलाय,
आणि म्हणून अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे की तुम्ही आता हे संभाजीनगर केलं पाहिजे, औरंगाबाद हे संभाजीनगर झालं पाहिजे. याचा अल्टिमेटम सव्वीस जानेवारीचा आहे. प्रजासत्ताक दिनी अध्यादेश हा निघाला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठं आंदोलन या शहरामध्ये केलं जाईल.
नाही निघाला तर
निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुकांचा हा विषय नाही, परंतु निवडणुकांचा विषय हा महत्त्वाचा नाही.
नाही येतीलच हा विषय जास्त महत्वाचा वाटतो.
निवडणुका येतील आणि जातील, परंतु दरवेळेला शिवसेनेकडून ज्या पद्धतीने काम केलं गेलेलं आहे ते फक्त संभाजीनगरवर राजकारण केलंय. विकासाचे मुद्दे सगळे बाजूला ठेवलेत. आम्ही विकासही करणार आणि आम्ही संभाजीनगर देखील करणार.